नमस्कार, बाग बगिचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आता फेब्रुवारी महिना लागलेला आहे, थंडी जवळजवळ संपलेली आहे, ऊन पडायला लागलेले आहे आणि त्याच्यामुळं आपल्या बागेमधले झाडं जे आहेत ना ते सुप्तावस्थेतून बाहेर येत आहेत आणि ॲक्टिव्ह व्हायला लागलेले आहेत. बघा, तुम्हाला आता झाडांवर दिसेल अशी छोटी छोटी फूट दिसते, नवीन पानं येत आहेत, म्हणजेच आपले झाडं आता सुप्तावस्थेतनं बाहेर आलेले आहेत. आपल्याला ह्या सीझनमध्ये ह्या झाडांवर आपल्याला भरपूर कामं करून घ्यायची आहेत आणि ते पण आपल्याला लवकरात लवकर करायचे आहेत. म्हणजे मग आपल्या झाडांची वाढ चांगली होईल किंवा मग आपण उशिरा कामं केल्यामुळे आपल्या झाडाची जी एनर्जी वायाला जाईल ती जाणार नाही. त्यासाठी आता आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये की काय काय कामं करायची, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर सगळ्यात पहिलं काम म्हणजे झाडांची आपल्याला कुंड्यांची सफाई करून घ्यायची. म्हणजे कुठे कुंड्यांमध्ये गवत वगैरे उतरलेलं असेल ना ते सगळं आपल्याला काढून टाकायचं आहे. वाळलेले पानं, खराब पानं, त्याच्यामुळं काय होतं कधी कधी काही रोग असलेले पानं जर गळाले ना मग आपल्या मातीमध्ये पण फंगस लागू शकतं आणि आपले झाडं खराब होऊ शकतात. त्यासाठी कुंड्यांची साफसफाई करणं खूप गरजेचं आहे. आता हे तुम्ही नेहमीच करायचं आहे, पण आता आपल्याला बाकीचे कामाला सुरुवात करायच्या अगोदर हे काम करायचं. त्याच्यानंतर दुसरं काम म्हणजे आपल्याला झाडांची आता जर छाटणी करायची असेल ना तुम्हाला कुठल्या झाडांची, तर ती तुम्ही करू शकता. तर छाटणी का गरजेची? आता हे माझं जास्वंदीचं झाड बघा किती वाकडं तिकडं वाढलं आहे, पण काय होतं त्याला खूप कळ्या येत होत्या, भरपूर फुलं लागत होते. गावठी लाल कलरचं जास्वंद आहे, पण त्यामुळं मला ते कापावंसंच वाटत नव्हतं आणि थंडीमध्ये कापलं तरी त्याची वाढ होत नाही. पण मग आता हा अगदी योग्य सीझन आहे तुम्हाला जर झाडांची छाटणी करायची असेल, म्हणजे आपले झाडं शेपमध्ये राहतात. शिवाय ह्या ज्या काड्या निघतात ना याच्यापासून आपण नवीन रोपं पण तयार करू शकतो आता. तर त्यासाठी आता सगळ्या झाडांची अशी तुम्ही ज्या ज्या झाडांची तुम्हाला छाटणी करायची आहे ना त्या त्या झाडांची छाटणी करून घ्यायची. तर विशेष करून तुम्ही आता मोगऱ्याची छाटणी करून घ्या. तर मोगऱ्याची छाटणी कशी करायची, त्याची रिपोर्टिंग कशी करायची, असे दोन्ही व्हिडिओ माझ्या चॅनलवर आलेले आहेत, ते तुम्ही बघून घ्या, म्हणजे तुम्हाला त्यात संपूर्ण माहिती मिळेल. शिवाय आता तुमच्याकडे आडेनियम असतील लावलेले तर आडेनियमची छाटणी करायची. आता हा अगदी म्हणजे त्याच्यासाठी योग्य सीझन आहे. आडेनियमची आपण वर्षातनं दोनदा छाटणी करू शकतो, एकदा फेब्रुवारी मार्च आणि नंतर ऑगस्ट सप्टेंबर. पण तेव्हा पण पाऊस असतो, त्यामुळे सगळ्यात बेस्ट सीझन हा आहे आत्ता आडेनियमच्या छाटणीला. तर अशा प्रकारे छाटणी झाल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला झाडाला खतं द्यायची. तिसरं काम आता, पण खतं देण्याच्या आधी काय करायचं आहे, माती चांगली आपल्याला उकरून घ्यायची. खुरप्याच्या साहाय्याने माती चांगली उकरून घ्यायची, माती बाजूला करायची आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही खत घालायचे आणि परत ते मातीमध्ये चांगलं मिक्स करून द्यायचं. अशा प्रकारे तुम्ही आता खतं, कारण का आता याचा फुलाचा सीझन आहे त्यामुळं तुम्ही त्याला खतं तर नक्की घालून घ्या. शिवाय तुमच्या बागेमध्ये जर शेवंतीचं झाड असेल ना तर त्याची पण तुम्ही आता काळजी जर घेतली ना तर हे झाडं आपल्याकडं भरपूर दिवस राहतात, म्हणजे पुढच्या सीझनपर्यंत राहतात आणि आपल्याला त्याच्यापासून भरपूर कटिंग मिळतात. तर त्याचे पण असे वाळलेल्या म्हणजे वरचे जे फुलं सुकलेले आहेत ना मग फांद्या काढून टाकायच्या आपल्याला.
तर याचा पण सेपरेट व्हिडिओ मी केलेला आहे बघा, शेवंतीची कशी काळजी घ्यायची आणि शेवंतीचं झाड पुढच्या सीझनपर्यंत कसं आपल्याला वाचवायचं आहे. शिवाय त्या सगळ्या झाडांवर तुम्ही आता लेबल करणं गरजेचं आहे. आता काळ्या कुंडीवर आपण जरी लिहिलं तर ते काही दिसत नाही किंवा राहत नाही पाणी घालून, अशा गोष्टींचा उपयोग करायचा. शिवाय आता तुमच्या बागेमध्ये जर कलंचे लावलेले असतील ना तुम्ही, तर कलंच्याचे फुलं पण आता सुकायला सुरुवात झालेली. जे झाडं तुमचे लवकर फुलावर आले होते ना ते आता सुकतायत बघा. तर त्याच्या ह्या वाळलेल्या फांद्या काढून टाकायच्या. आपण जर नाही ना काढलं तर शेवटी निसर्गाचं चक्र असतं ते, हे फुलं वाळणारच आहेत, झाड त्यांना वाळवणार, पण मग ती झाडाची एनर्जी तिथे वायाला जाते ना. म्हणून आपण जर हे काम केलं ना तर झाड ती एनर्जी दुसऱ्या कामासाठी वापरते ना, नवीन नवीन फुटी येतात. तुम्ही बघा आता हे ज्या अशा फांद्या जर कापल्या ना तर तुम्हाला 8च दिवसात त्याच्यावर नवीन ग्रोथ दिसते, भरपूर नवीन त्याच्यावर वाढ दिसायला सुरुवात होती आणि मग आपल्याला ते कटिंग काढून लावता येतात आणि पुढच्या वर्षासाठी अगदी भरपूर फुलं तयार करता येतात. आता हे बघा, मोगऱ्याची पण अशी छाटणी करून घ्यायची. मोगऱ्याची तर छाटणी करणं खूप गरजेचं आहे. मोगऱ्याची छाटणी केली तरच तुम्हाला भरपूर फुलं मिळतील, नाही केली तरी येतातच फुलं, पण छाटणी केल्यानंतरचा तुम्हाला रिझल्ट खूप चांगला मिळतो बघा. त्यासाठी तुम्ही मोगऱ्याची छाटणी लवकरात लवकर करून घ्या. म्हणजे छाटल्यानंतर आणि त्याला जर व्यवस्थित खतं दिले ना तर 1 महिन्यात तुमचं झाड फुलांनी भरून जातं बघा, अगदी असा मन छान सुवास येतो. आणि ह्या छाटलेल्या मोगऱ्याच्या काड्या पण तुम्ही लावू शकता. तर माझ्या झाडांची छाटणी झालेली होती आणि बघा त्या काड्या मी लावल्या होत्या, तर त्या काड्याच्या छान फुटलेल्या आहेत आता. अजून त्याला मुळ्या नसतील एवढ्या फुटल्या, पण वरनं छान फुटल्या आहे. आणि त्या काड्या खोचल्यानंतर काय करायचं, आता वातावरणातली उष्णता वाढते ना, त्यामुळं आपण हे झाकून ठेवायचं आहे कॅरी बॅगनी. आता ह्या फांद्या लावून जवळजवळ 10 दिवस झालेले आहेत आणि मी त्याला एकदाही पाणी घातलेलं नाही, एवढं मॉइश्चर त्याच्यामध्ये टिकून आहे. मग आता ह्या झाडाला पण आपल्याला जर तुम्हाला आता पुढचं काम म्हणजे रिपॉटिंग करायची असेल, म्हणजे कधी कधी काय होतं आपल्या मुळ्या खूप एकमेकांमध्ये गुंततात आणि मग त्या अशा गोल गोल वाढून आणि झाडाची वाढ खुंटते, किंवा खूप वर्षांपासून दिवसांपासून 2-3 वर्षांपासून आपलं झाड एकाच कुंडीत असतं, तर मग मातीमध्ये काही पोषक तत्व राहत नाही ना, आणि मग त्याच्यामुळे पण झाडाची वाढ आपली खुंटती. तर त्याच्यासाठी तुम्हाला माती बदलायची असते. तर ते म्हणजे रिपॉटिंगचं काम, म्हणजे कुंडी आपलं एक कधी कधी कुंडी छोटी होती, फुटते, अनेक कारणांसाठी आपल्याला रिपॉटिंग करायचं असतं. तर त्याच्यासाठी पण हा सीझन खूप चांगला आहे. त्यासाठी पण तुम्ही छाटणी आणि रिपॉटिंग बरोबर करू शकता. आणि झाडांची तर ज्या ज्या झाडांना तुम्हाला वाटतंय ना मला रिपॉटिंग करण्याची गरज आहे या झाडांना, अशा सगळ्या झाडांची तुम्ही रिपॉटिंग करून घ्या. आणि नवीन मातीमध्ये लावताना किंवा त्या जुनी माती थोडीशी उन्हामध्ये वाळवून घ्या 1-2 दिवस आणि त्याच्यामध्ये भरपूर खतं मिक्स करा. तर खतामध्ये साधारण तुम्ही शेणखत चांगलं कुजलेलं, गांडूळ खत असं वापरा. केमिकल वापरण्याची गरज नाही आहे, केमिकलकडे तुम्ही जाऊच नका. तर अशा प्रकारे तुम्ही झाडांची रिपॉटिंग पण करू शकता. रिपॉटिंगनंतर झाडाला भरपूर पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे झाड उन्हामध्येच ठेवायचं आहे.
शिवाय अनेक झाडांचे तुम्ही आता कटिंग लावू शकता. जसे हे जे सगळे छाटलेले आपण काढलेले आहेत ना काड्या, ह्याचे पण कटिंग लावू शकता. आणि दुसरे पण तुमच्या बागेमध्ये अनेक झाडं असतात बघा, मनी प्लांटचे कटिंग तुम्ही लावू शकता. असे भरपूर कटिंग, भाजीपाल्याचे बी आता तुम्ही लावू शकता किंवा नर्सरीमधनं रोपं आणून ते तुम्ही लावू शकता. यात मी कालच बघा पालक आणि कोथिंबीर लावलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही भरपूर कामं असतात. आता मोगऱ्याचं तुम्हाला अपडेट दाखवते बघा. हे 10 दिवसापूर्वी मी ह्या मोगरा छाटला होता आणि बघा त्याच्यावर किती नवीन फुटी आल्या आहेत. आणि अजून साधारण 20 दिवसांनी बघा आता कळ्या पण यायला सुरुवात झाली, पण अजून 20 दिवसांनी भरपूर कळ्या दिसतील तुम्हाला या झाडावरती. तुम्ही पण आता तुमच्या बागेमध्ये ही सर्व कामं अगदी पटापट करून घ्या, म्हणजे फेब्रुवारी संपायच्या आत करून घ्या, कारण की ऊन भयंकर वाढते. एकदा भरपूर ऊन वाढलं ना की मग आपल्याला त्याचे एवढे चांगले रिझल्ट नाही मिळत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Happy gardening.